नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे लहान मुलांना लागलेली दृष्ट, लक्षणे आणि उपाय. लहान मूल गोंडस दिसते, खदखदून हसते, कुणीही नवीन व्यक्ती दिसली की ते बाळ उत्साही होते, आनंदाने उड्या मारू लागते आणि ह्या मुलांच्या जे गुण आहेत, ज्या कला आहेत त्याला दृष्ट लागण्याची शक्यता असते. जर बाळाला दृष्ट लागली तर बाळ किरकिर करते, जोरजोरात रडते, ते दूध पित नाही, झोपत नाही आणि त्याला काय होत आहे हे कुणाला समजत नाही. असे जर आपल्या बाळासोबत होत असेल तर त्याला दृष्ट झाली आहे असे समजावे. बाळाला दृष्ट झाली तर बाळाच्या आईने आपल्या पदराने 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत पदर उतरवून तो झटकावा. अशा प्रकारे आपण कुठेही असू, प्रवासात असू, कुठे बाहेर गेलेलो असू तरी आपण आपल्या बाळाची दृष्ट अगदी साध्या सोप्या पद्धतीने काढू शकतो. जेव्हा संध्याकाळच्या वेळेला बाळाला बाहेरून फिरवून आणले तर त्याच्या डोक्यावरून लगेच तांब्याभर पाणी आणि भाकरीचा तुकडा ओवाळून बाहेर टाकून द्यावा. त्याचबरोबर खडे मीठ हातात घेऊन बाळावरून 7 वेळा उतरून पाण्यात प्रवाहित करावे. केरसुनीने 7 वेळा बाळाच्या अंगावरून उतरवून ती केरसुनी जमिनीवर जोरात आपटावी. याने देखील बाळाची दृष्ट निघण्यास मदत होते. डाव्या पायाची चप्पल उतरवून जमिनीवर आपटल्यास याने देखील दृष्ट निघण्यास मदत होते. बाळाची दृष्ट काढताना मीठ ओवाळताना किंवा झाडूने दृष्ट काढताना असे म्हणावे, आल्या गेल्याची, शेजाऱ्या पाजाऱ्याची, गुराढोरांची, पशुपक्ष्यांची, तांत्रिकाची, मांत्रिकाची, वाटसरूची आणि विश्वातील कोणत्याही प्रकारच्या शक्तीची दृष्ट लागली असेल तर ही दृष्ट लवकर निघून जाऊ दे असे म्हणून झाडू किंवा चप्पल जोरात जमिनीवर आपटायची आहे. असे केल्याने दृष्ट लवकर निघून जाते. बाळ जर खात नसेल, काही केल्या त्याची खाण्याची, दूध पिण्याची इच्छा होत नसेल तर भाकरीचा एक तुकडा घेऊन किंवा बाळाला आवडीची जी गोष्ट आहे ती वाटीत घेऊन बाळाच्या तोंडासमोर 3 वेळा न्यावी, त्याला खा खा म्हणावी आणि ती उतरवून बाहेर टाकून द्यावी. असे केल्याने बाळाला भूक लागते आणि बाळ खायला लागते. जर बाळ दूध पित नसेल तर वाटीत दूध घेऊन ते दूध देखील बाळावरनं उतरवून बाहेर टाकल्यास बाळाची दृष्ट उतरते आणि बाळ दूध पिऊ लागते. अशा साध्या सोप्या पद्धतीने बाळाची दृष्ट काढल्यास आपले बाळ हसतमुख आणि उत्साही राहण्यास मदत होईल. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने भरलेले राहो. धन्यवाद.